नमस्कार बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत खूप साऱ्या महिलांना या योजनेचा लाभ भेटत आहे. महिलांना योजनेचा लाभ भेटत असताना आतापर्यंत महिलांच्या अकाउंटवर जवळजवळ साडेसात हजार रुपये जमा झाले आहेत. काही महिलांच्या अकाउंटवर साडेचार हजार रुपये जमा झाले तर काही महिलांच्या अकाउंटवर दीडच हजार रुपये जमा झाले आहेत. तर अजूनही काही महिला अशा आहेत त्यांना या योजनेचा काहीच लाभ भेटला नाही, म्हणजे त्यांच्या अकाउंटवर झिरो रुपये म्हणजे काही एकही रुपया जमा झालेला नाही. तर अशाही काही महिला आहेत त्यांचे आता रिजेक्ट स्टेटस रिजेक्ट दाखवत आहेत, प्रोव्हिजनली रिजेक्ट दाखवत आहेत किंवा परमनंटली रिजेक्ट दाखवत आहेत. तर याविषयी आपण डिटेल या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये भेटेल. तुम्हाला एकही रुपया नसेल आला किंवा तुमचं स्टेटस रिजेक्ट दाखवत असेल, परमनंटली प्रोव्हिजनली रिजेक्ट दाखवत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कोणत्या परिस्थितीत काय आपण ॲक्शन घेऊ घेतली पाहिजे किंवा काय आपली भूमिका असली पाहिजे ह्या व्हिडिओमध्ये नक्की समजून जाईल. तर व्हिडिओवर नवीन आला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला शंभर टक्के सबस्क्राईब करा. आतापर्यंत खूप साऱ्या महिलांना या योजनेचा लाभ भेटत आहे. जवळपास आता ॲडव्हान्स हप्ता पण खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर जमा होऊन झालेला आहे. तर अजून तीस टक्के अशा महिला आहेत ज्यांना या योजनेचा लाभ भेटत नाही, म्हणजे त्यांना या योजनेसाठी पात्र करण्यात आलं नाही किंवा त्यांचे फॉर्म काही कारणाने रिजेक्ट झालेले आहेत. काही महिलांचे आधार सीडिंगचे पण प्रॉब्लेम असू शकतात. तर अशा अजून जवळपास तीस टक्के महिला अजून या योजनेपासून लाभापासून विलंब अजून मुकलेले आहेत. तर अशा महिलांना काय करायचं आहे ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले, आपण यामध्ये स्क्रीनवर दाखवतोय ते या महिलेचा पाहू शकता फॉर्म रिजेक्ट झाला, त्याचं कारण काय आहे, प्रोव्हिजनली रिजेक्ट झाला आहे विलेज लेवलला. पहा, पहिल्यांदा फॉर्म अप्रूव्ह झाला, या ठिकाणी आपण पाहू शकता एक आपण स्क्रीनशॉट लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी स्क्रीनशॉटमध्ये पाहू शकता फॉर्म अप्रूव्ह झाला आहे पहिल्यांदा, त्यानंतर फॉर्म रिजेक्ट झालाय. रिजेक्ट कशासाठी झालाय तर पंधरा वर्षाचा पुरावा त्यांना अपलोड करायला सांगितलाय. पण पहिल्यांदा फॉर्म चेक केला तेव्हा तर फॉर्म तेव्हा तर फॉर्म अप्रूव्ह झालाय. तर खूप साऱ्या महिलांच्या बाबतीत असं होत आहे की त्यांचा फॉर्म पहिल्यांदा अप्रूव्ह झालाय, नंतर अशा प्रकारे विलेज लेवलला रिजेक्ट झालेला आहे, त्यानंतर अप्रूव्ह झाले तर त्यांना मेसेज आलेले, पण नंतरचा मेसेज काही काही महिलांना आलाच नाही. तर त्या महिला खूप संभ्रममध्ये आहेत की फॉर्म तर अप्रूव्ह झालाय माझा, अजून मला पैसे का भेटले नाही. तर अशा प्रकारे तुमचा जर फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला नक्कीच पैसे जमा होणार नाहीत. तर खूप महिलांच्या बाबतीत असे पण झालेले. आपण एक दुसराही स्क्रीनशॉट पाहू शकता. या स्क्रीनशॉटमध्ये आपण पाहू शकता की या महिलेचा पण फॉर्म रिजेक्ट झाला आहे, कारण की या ठिकाणी पाहू शकता विलेज लेवलला किंवा ब्लॉक लेवलला रिजेक्ट झाल्या कारणाने या महिलेला डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितले, आधार साईटची आधार कार्डची बॅक साईड. पण वरती पाहू शकता फॉर्म तुम्ही अप्रूव्ह झालेला आहे, तर वरती फॉर्म अप्रूव्ह झाल्यानंतर महिलेला अप्रूव्हचा मेसेज आल्यानंतर पण नंतर ते फॉर्म रिजेक्ट झाला आहे. तर अशा खूप घटना घडत आहेत की फॉर्म पहिल्यांदा अप्रूव्ह झालेले आहेत आणि नंतरनी हे फॉर्म अशा प्रकारे रिजेक्ट झालेले आहेत. तर याबद्दल आपण पुढे माहिती घेणार की आपल्याला याबद्दल काय केलं पाहिजे. तर अशा फॉर्म रिजेक्टचं आता रिसबमिटचं पण काही जणांना ऑप्शन अजिबात आलेलं नाहीत.
काही काहींनी ॲपमधून फॉर्म भरले, ते आता त्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले, तर अशांना खूप प्रॉब्लेमचा सामना करावा लागत आहे. तर व्हिडिओच्या एंडमध्ये आपण तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे, त्याचप्रमाणे काय करावं जेणेकरून तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल. आणि एक दुसरी गोष्टमध्ये आपण एक ऑडियन्स पोल घेतला होता. हा पोल आपण इथं पाहू शकता. या पोलमध्ये आपण विचारलं होतं की विलेज लेवलला रिजेक्ट झालेल्या महिलांना पैसे भेटतात का, अशा प्रकारचा पोल घेतला होता. तर पाहू शकता जवळपास या ठिकाणी चोपन्न टक्के अशा महिला आहेत ज्यांचा फॉर्म विलेज लेवलला रिजेक्ट आहे, पेंडिंग रिजेक्ट आहे, अशा महिलांना पैसे भेटलेले आहेत. तर पैसे भेटतात, फॉर्म तुमचा विलेज लेवलला जर रिजेक्ट असला तरी पैसे भेटतात, पण काही महिलांना ते पैसे भेटत नाहीत. पण विलेज लेवलला रिजेक्ट कसा, जर तुमचा फॉर्म प्रोव्हिजनली प्रोव्हिजनली विलेज लेवलला रिजेक्ट असेल तर तुम्हाला पैसे भेटतील. जर तुमचा फॉर्म परमनंटली रिजेक्ट असेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. हे पण गोष्ट लक्षात घेणे गरजेचं आहे. पाहू शकता या आपण पोलमध्ये की चोपन्न टक्के महिलांना पैसे भेटले आहेत ज्यांचा फॉर्म प्रोव्हिजनली रिजेक्ट झाला आहे. तर पैसे भेटले नाहीत अशा महिला पण आहेत, सव्वीस टक्के महिला अशा आहेत ज्या अशा महिलांना या विलेज लेवलला रिजेक्ट झाल्यामुळे त्यांना पैसे भेटलेले नाहीत. तर अशाही महिला आहेत ज्यांनी फॉर्म भरला, एका ठिकाणी फॉर्म भरला, एखाद्या कॅम्पमध्ये फॉर्म भरला, पण त्यांना आता नारी शक्ती ॲपमध्ये फॉर्म भरला, पण त्यांना आता त्यांचे स्टेटसच चेक करता येत नाही. आपण पोलमध्ये पाहू शकता वीस टक्के महिला अशा पण आहेत त्यांना त्यांचे स्टेटसच चेक करता येत नाही. तर खूप एक चिंतेची गोष्ट आहे, स्टेटस चेक न करता येणं किंवा स्टेटस चेक न करता आल्यामुळे काय प्रॉब्लेम आहे हे पण त्यांना समजत नाहीये. तर अशा प्रकारे रिजेक्ट झाले, ज्यांचं परमनंटली रिजेक्ट झालं त्यांना तर आता काही काही करणार नाही, जोपर्यंत तुमचा फॉर्म पुन्हा चेक होत नाही तोपर्यंत तुम्हाला काही करता येणार नाही. तर ज्यांचं प्रोव्हिजनली रिजेक्ट झाले त्यांच्यासाठी एक बातमी अशी आहे की काही काही महिलांना महिलांना मेसेज आलेले आहेत, काही काही बहिणींना मेसेज आलेले आहेत की तुमच्या तहसील ऑफिस जिथं तुमचं महिला बाल विकास विभाग आहे तिथं तुम्ही जाऊन तुमची तुमची जे डॉक्युमेंट आहे तिथं सबमिट करा, तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल. तर ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले, प्रोव्हिजनली रिजेक्ट झाले, त्यांना काही डॉक्युमेंट अपलोड करायचं सांगितलं आहे पण त्यांना रिसबमिटचं ऑप्शन आले नाही. अशा महिलांनी लक्षात घ्या, खूप महत्त्वाची माहिती आहे. त्यांनी आपल्या तहसील ऑफिसला महिला बाल विकास विभागात जाऊन त्या ठिकाणी तुमची डॉक्युमेंट जे तुम्हाला डॉक्युमेंट सांगितले ते डॉक्युमेंट घेऊन त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. रिसबमिटचं ऑप्शन जरी नाही आला तरी तुम्ही अशा प्रकारे सबमिट डॉक्युमेंट केले तर तुमचा फॉर्म नक्कीच भविष्यामध्ये अप्रूव्ह होईल आणि तुम्हाला पैसे येणं चालू होणार आहे. तर अशा प्रकारचे मेसेज पण खूप सारे महिलांना आलेले आहेत की तुमचे डॉक्युमेंट ऑफिसमध्ये जमा करा, तहसील ऑफिस किंवा महिला बा महिला बाल विकास ऑफिसमध्ये तुम्ही ही डॉक्युमेंट जमा करू शकता. तर ज्यांचे ज्यांचे अशा प्रकारचे प्रॉब्लेम आलेले आहेत त्यांनी ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा, आपल्या नजीकच्या ऑफिसमध्ये नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुमचा फॉर्म शंभर टक्के अप्रूव्ह होईल आणि तुम्हाला योजनेचा शंभर टक्के लाभ भेटेल. जोपर्यंत योजनेचा शंभर टक्के महिलांना लाभ भेटत नाही तोपर्यंत योजना सक्सेस होत नाही. तर अजूनही तीस टक्के महिला लाभ भेटलेले नाही, तर सर्वांनी योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा आणि आपले जर रिजेक्ट झाला असेल तर ही आपण सांगितलेली गोष्ट शंभर टक्के करा, तुमचा नक्कीच फायदा होईल आणि तुम्हाला या योजनेचा लाभ नक्कीच भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.